होय, अतिशय सुंदर अशी लढत मजा आला. सामना करायला पाहतात. तोंडाला निकाल कोण घेतोय? अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला निकालाचा बादशाह.
करतोय जागे बघ चेंज, तुफानी धावतोय सरपंच.
सेमीफायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल चारचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास क्रमांक सहा वरती धावली गाडी बरे बाबा चव्हाण तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, आर नऊ सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओले यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला विश्वेश दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा या ठिकाणी.